Tilaknagar Bal Vidya Mandir, इयत्ता पहिली, विषय छान छान गोष्टी, गोष्ट क्रमांक नऊ, भली खोड मोडली. नमस्कार मुलांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये लबाड कोल्हा ही गोष्ट शिकलात. आज आपण शिकणार आहोत गोष्ट क्रमांक नऊ, भली खोड मोडली. तर खोड म्हणजे वाईट सवय. मुलांनो, आता इथे वाईट सवय कोणाला होती आणि ती कोणी मोडली, आपण या गोष्टीवरून शिकणार आहोत. ऐका. एक होता सिंह. तो रोज अनेक प्राणी मारून खात असे. त्यामुळे जंगलातील सगळे प्राणी घाबरले होते. मग एकदा लांडगा, कोल्हा, सांबर, हरिण, ससा, माकड असे सगळे प्राणी सिंहाकडे गेले. सिंह आपल्या गुहेत बसलेला होता. सर्व प्राण्यांनी सिंहाला विनंती केली, महाराज, तुम्ही आमचे राजे आहात. आम्ही रोज तुमच्याकडे एक प्राणी पाठवत जाऊ, म्हणजे तुम्हाला आयती शिकार मिळेल. सिंह म्हणाला, ठीक आहे. पहिल्याच दिवशी सशावर सिंहाकडे जाण्याची पाळी आली. ससा होता लहान, पण बुद्धीने होता महान. तो खूप उशिराने सिंहाकडे गेला. सिंह भुकेने संतापला होता. संतापला होता म्हणजे त्याला खूप भूक लागल्यामुळे खूप रागावला होता. तो सशाला म्हणाला, तू इतका उशीर का केलास? ससा म्हणाला, महाराज, माफ करा, मला वाटेत दुसरा सिंह भेटला, त्याने मला अडवले. सिंह म्हणाला, दुसरा सिंह कुठे आहे तो? दाखव बरं मला. ससा म्हणाला, चला महाराज. सशाने सिंहाला एक खोल विहिरीपाशी नेले. सिंहाने विहिरीत डोकावून पाहिले. त्याला पाण्यात त्याचेच प्रतिबिंब दिसले. प्रतिबिंब म्हणजे सिंहाला त्याचा चेहरा पाण्यामध्ये दिसला, त्याला प्रतिबिंब म्हणतात. तोच दुसरा सिंह आहे असे त्याला वाटले. सिंहाला राग आला. त्याने मोठी गर्जना करून धाडकन विहिरीत उडी मारली. त्याबरोबर विहिरीतल्या एका खडकावर त्याचे डोके आपटले आणि तो मरून गेला.
एवढासा ससा, पण त्यांनी युक्तीने सिंहाला ठार मारले, म्हणून सर्व प्राण्यांनी सशाला शाबासकी दिली. मुलांनो, ऐकली ना गोष्ट? तर या गोष्टीवरून एवढूसा ससा, पण त्याने शक्ती न वापरता सिंहाला युक्तीने ठार मारले. याच्यावरून आपण काय शिकणार आहोत? कोणता बोध घेतणार घेणार आहोत? तर शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. ही गोष्ट तुम्ही तुमच्या आईबाबांना, ताईदादांना, घरातील सगळ्यांना सांगायची आहे. आता आपण प्रश्न मी विचारते, तुम्हाला उत्तरं द्यायचे. एक आकडा, जंगलचा राजा कोण? जंगलचा राजा सिंह. सिंह कुठे बसलेला होता? उत्तर सांगा बरं. सिंह गुहेत बसलेला होता. तीन, सिंह रोज काय करत असे? सिंह रोज अनेक प्राणी मारून खात असे. बुद्धीने स ससा बुद्धीने कसा होता? ससा बुद्धीने महान होता. सर्व प्राण्यांनी सशाला काय दिली? सर्व प्राण्यांनी सशाला शाबासकी दिली. आता प्रश्न दुसरा आहे, चूक की बरोबर ते सांगा. एक, सारे प्राणी घाबरून गेले. वाक्य कसं आहे? बरोबर. दोन, पहिल्याच दिवशी ससा सिंहाकडे गेला. बरोबर. तीन, विहिरीत खरोखरच दुसरा सिंह होता का? कसं वाक्य आहे? चूक, बरोबर. चार, सर्वांनी सशाला शाबासकी दिली. वाक्य हे बरोबर. मुलांनो, परत गोष्ट ऐका आणि गोष्ट ऐकून झाल्यावर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.